राज्यात कुष्ठरोग निर्मूलन करण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात आणि कुष्ठरोगांसाठी कार्य करणाऱ्या आनंदवन, तपोवन आणि इतर सेवाभावी संस्थांना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची मागणी तारांकित प्रश्नाद्वारे आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी तारांकित प्रश्नाद्वारे करून या महत्त्वपूर्ण विषयावर शासनाचे लक्ष वेधले. त्यानुसार उपाययोजनेसोबतच कुष्ठरुग्णांसाठी कार्य करणाऱ्या सेवाभावी संस्थांना शासनाकडून सध्या दिल्या जाणाऱ्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागाकडून नियोजन आणि वित्त विभागाकडे सादर करण्यात आल्याची माहिती राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. राज्यात राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रमाची अंमलबजावणी सन 1955-56मध्ये सुरू केली असली तरीही अद्यापही मोठ्या प्रमाणात कुष्ठरुग्ण आढळून येत असून एप्रिल 2023 ते मार्च 2024 या कालावधीत 20,000 कुष्ठरोग रुग्ण आढळले असून आरोग्य विभागाच्या सर्वेक्षणानुसार कुष्ठरोग निर्मूलन करण्यात आलेल्या ठिकाणीही कुष्ठरोगाचा प्रसार होत असल्याचे देखील निदर्शनास आले आहे. राज्यात कुष्ठरोगांसाठी कार्य करणाऱ्या आनंदवन, तपोवन तसेच इतर सेवाभावी संस्थांना कुष्ठरोगाची देखभाल आणि औषधोपचार करण्यासाठी प्रतिरुग्ण देण्यात येणारे अनुदान अत्यंत अल्प असून त्यामध्ये गत 12 वर्षात कोणतीही वाढ करण्यात आली नसल्याने संस्थांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचेही जानेवारी 2025मध्ये निदर्शनास आले. सर्वोच्च न्यायालयाने सन 2014मध्ये कुष्ठरुग्णांच्या पुनर्वसनासाठी सर्वकष योजना तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी शासनावर दिली आहे. त्या अनुषंगाने या प्रकरणी शासनाने चौकशी करून कुष्ठरोगाचे पूर्णतः निर्मूलन करण्यासह कुष्ठरोग प्रसारावर आळा घालणे तसेच कुष्ठरोगांसाठी कार्य करणाऱ्या सेवाभावी संस्थांना प्रतिरुग्ण देण्यात येणारे अनुदान वाढवण्याबाबत कोणती कार्यवाही केली, असा तारांकित प्रश्न आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दाखल केला होता.